आमदार संदीप क्षीरसागर यांनी शहरातील अंबिका चौक येथे सुरू असणाऱ्या सिमेंट रस्ते कामाची पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला व त्या ठिकाणी अनेक समस्या त्यांनी नागरिकांशी संवाद साधून आज रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजता जाणून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत परिसरातील नागरिकांची तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गट यांची उपस्थिती होती. बीड शहरातील अंबिका चौक या परिसरातील रस्ता गेली अनेक दिवसापासून रखडलेला होता. मात्र अंबिका चौक ते कार्तिकेय लॉजपर्यंतचा हा सिमेंट रस्ता व नाली कामाची बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी पाहणी केली. तसेच या कामाचा दर्जा चांगला राहण्यासाठी आणि संबंधित यंत्रणेला त्यांनी सूचना केल्या आहेत. काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना रहदारीसाठी रस्ता सुरू करून दिलासा द्यावा व तात्काळ प्रयत्न करण्याचे देखील निर्देश बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी दिले. यावेळी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांची आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.